नमस्कार. डॉक्टर हितेश पाटील यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत व्ही एस जी जी एम मार्फत ऑक्सिजन कॉन्सन्ट्रेटर वाटप. व्ही एस जी जी एमचा स्तुत्य उपक्रम. प्रकाशा येथील सद्गुरू धर्मशाळेत डॉक्टर हितेशभाई पाटील कोडदेकर, हल्ली मुक्काम ठाणे, यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत विविध शहर व ग्राम लेवा पाटीदार ग्लोबल गुजर मंडळ अर्थात व्ही एस जी जी एम मार्फत ऑक्सिजन कॉन्सन्ट्रेटर या उपकरणाचे विविध संस्था व मंडळांना वाटप करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शहादा तहसीलदार दीपक गिरासे हे होते. तळोदा वन अधिकारी लक्ष्मण पाटील, सुश्रुत हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर बी डी पाटील, डॉक्टर प्रदीप पाटील, सुदर्शन नेत्रालयाचे संचालक डॉक्टर वसंत पाटील, व्ही एस जी जी एमचे उपाध्यक्ष चंद्रकांत पटेल, सहकार भारतीचे अजय शर्मा व संदीप निकम, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष रामचंद्र पाटील, जयप्रकाश नारायण सहकारी सुतगिरणीचे संचालक शीतलकुमार पाटील, अखिल भारतीय गुजर समाजाचे गुजरात कार्याध्यक्ष जगदीश पाटील, सद्गुरू धर्मशाळेचे अध्यक्ष मोहन पाटील, के डी पीचे संस्थापक अध्यक्ष प्रशांतभाई पाटील, विलास पाटील, सौ अनामिकाबेन पाटील आदी मान्यवर मंचावर उपस्थित होते. यावेळी जागरूक नागरिक मंच प्रकाशा, सरदार पटेल फाउंडेशन शहादा, अण्णासाहेब पी के पाटील प्रतिष्ठान व सरदार चौक नंदुरबार, आधार बहुउद्देशीय संस्था कोडदा, निझर तालुका व तळोदा परिसर, व्ही एस जी जी एम मंडळ शिरपूर तालुका व परिसर, व्ही एस जी जी एम मंडळ केदारेश्वर प्रतिष्ठान पुणे, धुळे लेवा पाटीदार गुजर समाज मंडळ, सुरत गुजर समाज मंडळ व व्ही एस जी जी एम मंडळ राष्ट्रीय स्वयंसेवक संघ नंदुरबार जिल्हा, जव्हार मोखाडा पालघर स्वयंसेवी संस्था या तेरा संस्थांना ऑक्सिजन कॉन्सन्ट्रेटर प्रदान करण्यात आले. प्रास्ताविक डॉक्टर प्रशांत पाटील यांनी केले, तर सूत्रसंचालन हेमंत पाटील, तर आभार प्रदर्शन प्राध्यापक हितेश पटेल यांनी केले. यावेळी समस्त व्ही एस जी जी एम सदस्य व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शहादा न्यूजसाठी पंकज कोळी, प्रकाश.
सर्वप्रथम मी सगळ्या ज्या संस्था आहेत, ज्यांनी आजचा हा कार्यक्रमाचा ऑक्सिजन कॉन्सन्ट्रेटर डिस्ट्रीब्युशनचा सगळ्यांनी ॲक्सेप्टन्स केलं, म्हणजे आम्ही जे आज संकल्पना होती आमची, V S G M group, विविध शहर ग्राम ग्राम गुर्जर ग्लोबल मंडळ आणि मुंबई मंडळ आमचं लेवा गुजर समाज सेवावर्धक मंडळ मुंबई आणि व्ही एस जी एम यांच्या संयुक्त विद्यमाने आज जे ऑक्सिजन कॉन्सन्ट्रेटर आपण नंदुरबारसारख्या अतिदुर्गम विभागात सगळ्या तालुक्यात सुपूर्द केले आहे, त्याचं एक कारण आहे की आपल्या प- पर परिसरात तुम्ही बघत असाल की नेहमीच ऑक्सिजनची कमतरता वगैरे याच्याने खूपसे लोक दगावतात. आपले हॉस्पिटल खूप सुंदर देत सेवा देत असतात, प्रायव्हेट असो, गव्हर्मेंट असो.
सुंदर सेवा देत असतात, परंतु त्यांचंही काही लिमिटेशन असतं, बेडचं लिमिटेशन असतं आणि ऑक्सिजनचं लिमिटेशन असतं. त्यावेळेस जर आपण कृत्रिम श्वसन किंवा कृत्रिम अ, श्वास हा ऑक्सिजनमार्फत देत असतो, त्या त्या अनुषंगाने अ, ज्या लोकांना ते हॉस्पिटलपर्यंत पोहोचू शकत नाही किंवा त्यांचे आतापर्यंत त्यांची आर्थिक परिस्थिती खूप खालावलेली असते आणि ते आपण अ, त्यांच्या आर्थिक परिस्थितीला खालावलेल्या असल्यामुळे त्यांना निःशुल्क काहीतरी एक डिपॉझिट रक्कम ठेवून त्यांना हे ऑक्सिजन कॉन्सन्ट्रेटर आपण सुपूर्द करणार आहोत. आणि ज्या रुग्णांना आजकाल की एक पंधरा वीस दिवस, एक महिना लाँग टर्म ऑक्सिजन थेरपी लागते, जे की हॉस्पिटलचे डॉक्टरही सांगतात की तुमच्या रुग्णांना आता घरी न्या, कारण त्यांना लाँग टर्म लागणार आहे, तर तुमचं शुल्क वाढू शकतो आणि तेही त्यांच्या परीने मदत करत असतात. तरीसुद्धा ज्याची परिस्थिती नसते अशा रुग्णांसाठी आपण त्यांच्या घरी ऑक्सिजनची उपलब्धता करून देऊ शकतो. त्या अनुषंगाने आम्ही हे ऑक्सिजन कॉन्सन्ट्रेटर दिले आहेत. परंतु हे करत असताना एवढे महागडे ऑक्सिजन कॉन्सन्ट्रेटर आपण जर देतो हे, तर त्याची निगाही राखली गेली पाहिजे. त्याचे नियमावली आहेत, ती नियमावली आम्ही सगळ्यांना अ, सांगितली आहे, व्हिडिओच्या माध्यमातून त्यांना दाखवले आहे आणि अ, हे नियमावली त्यांनी स्वतःही जपायची आहे, पाळायची आहे. आम्ही हे सगळ्या संस्थांना ज्यांना आम्ही दिलेले आहे त्यांचं त्यांचा त्यांना मी असं आवाहन करतो, त्यांनी हे सगळे नियम पाळायचे आणि जास्तीत जास्त रुग्णांना सेवा कशी कशी देता येईल असं त्यांनी अ, निर्धार घ्यायचा आहे. असं मी आमच्या मुंबई मंडळ, स्नेहवर्धक मंडळ मुंबई आणि व्ही एस जी जी एम यांच्यामार्फत अ, मी एक अ, अपील करतो सगळ्यांना. आणि आपले धन्यवाद, आपणही या ठिकाणी आमचं कार्यक्रमाचं पूर्ण अ, एक अ, सौ अ, सर्वेक्षण केलं आणि बघितलं, तर त्यात आपलेही खूप खूप आभार, धन्यवाद, नमस्कार. या संस्था ज्या आपण ज्या ज्या संस्थांना हे ऑक्सिजन कॉन्सन्ट्रेटर दिलं आहे त्यांनीही आपल्या परिसरातील लोकांना खूप जास्तीत जास्त त्याचा लाभ होईल हा विचार करावा, कारण की खूपशा गरीब लोकांपर्यंत किंवा अ, गरजू लोकांना, मी गरीब न म्हणता गरजू रुग्णांपर्यंत ही सेवा पोचवावी अशी मी तुम्हाला विनंती करतो. धन्यवाद, नमस्कार.